नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. उमरेड bhiwapur राष्ट्रीय महामार्गावरील मरू नदीच्या वळणावर शुक्रवारी दिनांक 26ला दुपारच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. चित्रपटाच्या शूटिंगचे साहित्य घेऊन परतणारा एक आयशर थेट नदीपात्रात शिरल्याने 8 मजूर जखमी झाले. त्यातील 7 जखमींना तातडीने पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले आहे. या अपघाताच्या वाढत्या सत्रामुळे महामार्ग प्राधिकरणावर नागरिक तीव्र संताप व्यक्त करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्ली येथे सुरू असलेल्या एका मराठी चित्रपटाच्या शूटिंगसाठी लागणारे साहित्य घेऊन हे सर्वजण गेले होते. शुक्रवारी MH 40 BG 2619 क्रमांकाचा आयशर सदर शूटिंगचे साहित्य घेऊन नागपूरला परतत असताना राष्ट्रीय महामार्गावरील भिवापूरजवळच्या मरुनदी पुलावरील धोकादायक वळणावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि साहित्यासह मजूर असलेले हे वाहन थेट नदीपात्रात कोसळले. या अपघातात चालकासह 8ही मजूर गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आणि पोलिसांच्या मदतीने वाहनात दबलेली 8ही जखमी मजुरांना बाहेर काढले. प्राथमिक उपचारानंतर 8पैकी गंभीर असलेल्या 7 मजुरांना पुढील उपचारांसाठी नागपूरला रेफर करण्यात आले. bhiwapur उमरेड मार्ग आता मृत्यूमार्ग ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या मार्गाच्या दुरावस्थेबाबत पोलीस विभागासह नागरिकांनीही अनेकदा महामार्ग प्राधिकरणाचे लक्ष वेधले आहे. मात्र महामार्ग प्राधिकरण या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने भिवापूरवासियांनी आता आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा रस्त्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने याकडे गंभीर लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.